अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समाधान आणि ऐश्वर्यात जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करावी. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर यासाठी आपल्याला सकाळीच लवकर उठायचे आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. एक तामण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. आणि जी वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे ती म्हणजे धने. आता आपण ज्याप्रमाणे कुंकुमार्चन करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला धन्याचा अर्चनसुद्धा करायचा आहे. प्रत्येक वेळेस धने अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत धने अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला निरंतर धन्याचं अर्चन करायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे. हे जे धने आहे ते आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. अन्नपूर्णा देवीला धने अर्पण केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, त्याचप्रमाणे घराची प्रगती होईल आणि घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि घरामध्ये शांतता लाभेल. तर गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.